या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स, शहादा.
धुळे येथे सरदार पटेल सहकारी डेअरी फेडरेशन लिमिटेड स्पकडफ तर्फे सरदार वल्लभभाई पटेल जयंती साजरी. सुमुल डेअरी संचलित प्रयाग डेअरी शीतकरण, धुळे यांच्यातर्फे जयंती व सहकार संवादाचे आयोजन. या कार्यक्रमात परिसरातील दूध उत्पादक, महिला, युवक तसेच सहकार क्षेत्रातील तज्ज्ञ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमाची सुरुवात सरदार पटेल यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व दीपप्रज्वलनाने झाली. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सुमुल डेअरी महाराष्ट्र झोनल हेड माननीय विशाल सोलंकी आणि श्री सुधाकर भाई यांचे स्वागत सत्कार करण्यात आले. कार्यक्रमात श्री सुनील सोनवणे यांनी मार्गदर्शन केले. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या सहकार ते समृद्धी या दृष्टिकोनातून आणि केंद्रीय गृहमंत्री व सहकार मंत्री अमित शहा यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली देशाच्या सहकार क्षेत्रात नवा अध्याय सुरू झाल्याचे यावेळी सांगण्यात आले. त्याच पायावर राष्ट्रीय स्तरावर सरदार पटेल को ऑपरेटिव्ह डेअरी फेडरेशन लिमिटेड एसपीसीडीएफची स्थापना झाली असून दूध उत्पादकांना पारदर्शक, मजबूत आणि सहकारी रचनेशी जोडण्याचे कार्य यामार्फत देशभर सुरू आहे. कार्यक्रमादरम्यान उपस्थित दूध उत्पादकांनी आपल्या गावांमध्ये ग्रामीण दूध सहकारी संस्था स्थापन करून एसपीसीडीएफशी संलग्न होण्याचा निर्णय जाहीर केला. या उपक्रमाचे स्वागत करत प्रयाग डेअरी धुळे जिल्ह्याचे चेअरमन श्री अजय मिश्रा यांनी दूध उत्पादकांसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा केली. प्रयाग डेअरीतर्फे दर लिटरला एक रुपये वार्षिक बोनस वितरित करण्यात येईल. प्रयाग डेअरी सध्या धुळे जिल्ह्यात दररोज चाळीस हजार लिटर दूध संकलन करते आणि सहकारी भावनेतून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी सातत्याने कार्यरत आहे. सरदार पटेल जयंती, राष्ट्रीय एकता दिनानिमित्त एकता धाव उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये गावातील दूध उत्पादक, महिला व युवक यांनी हातात बॅनर व पोस्टर घेत मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवून एकता व सहकार्याचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री दिनेश अहिरे तर आभार प्रदर्शन श्री अजय मिश्रा यांनी केले. S M T V Marathi news bureau, Dhule.